नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ग्रेट शेतकरी यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 7 नोव्हेंबर 2025 रोजचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे माजलगाव बीड येथे अवकाळी 33 क्विंटल जास्तीत दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5100 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे मोर्शी येथे अवकाळीले 201 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकाळीले 11 क्विंटल, जास्तीत दर 9500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9500 रुपये क्विंटल जात आहे काबुली हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती मालेगाव येथे अवकाळीले 30 क्विंटल, जास्तीत दर 5647 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5460 रुपये क्विंटल जात आहे काट्या हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर येथे अवकाळीले 598 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5541 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5300 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती गंगापूर येथे अवकाळीले 3 क्विंटल, जास्तीत दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4850 रुपये क्विंटल जात आहे लाल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती जालना येथे अवकाळीले 50 क्विंटल, जास्तीचा दर 5300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5200 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला येथे अवकाळीले 313 क्विंटल, जास्तीचा दर 5400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5365 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे अवकाळीले 1110 क्विंटल, जास्तीचा दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल जाते लोकल हरभरा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे अमरावती येथे अवकाळीले 1110 क्विंटल, जास्तीत जास्त दर 5500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5250 रुपये क्विंटल जात आहे लोकल हरभरा.